नमस्कार मंडळी, Madhuri in America या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आता ख्रिसमस वॅकेशनसाठी आम्ही निघालो आहोत. आम्ही सॅक्रामेंटोमध्ये जिथे राहतो तिथून 2.5 तासावर एक माउंट शास्टा म्हणून एक ठिकाण आहे, तिथे जायला आम्ही निघत आहोत. तर आता आम्ही पेट्रोल पंपावर थांबलो आहोत. किरणने फ्यूल भरून झालेलं आहे त्याचं आणि पाण्याच्या बाटल्या घेऊन मग आम्ही आता पुढे जायला निघणार आहोत. थोड्या वेळाने आमचे फ्रेंड्ससुद्धा आम्हाला तिकडे भेटणार आहेत आणि आम्ही खूप धमाल करणार आहोत. तर चला बघूया की ही आमची यावर्षीची पिकनिक कशी होतीये. पिकनिकला निघण्याआधी सगळी तयारी कशी केली आहे, चला तेही पाहूया. अमेरिकेत ख्रिसमस इव्हपासूनच संध्याकाळी म्हणजे 24 तारखेच्या संध्याकाळपासूनच सगळी दुकानं वगैरे बंद होतात. इवन आपल्याला काहीच खायलासुद्धा मिळत नाही. लास्ट इयर आम्ही हा एक्सपिरियन्स घेतला होता. आम्ही लास वेगासला गेलो होतो आणि आम्हाला अक्षरशः काहीच खायला मिळालं नव्हतं किंवा जे काही रेस्टॉरंट्स ओपन होते तिथे भरपूर लाईन होती आणि आम्हाला I guess काहीतरी एक वेगळाच कुठला तरी बर्गर खावा लागला होता. सो यावेळेस आम्ही जिथे जाणार आहोत तिथे आम्ही फुल प्रिपरेशनने जातो आहोत. आम्ही ज्या 3 मैत्रिणी आहोत त्यांनी आम्ही सगळ्यांनी डिवाईड करून घेतलं आहे की कोण कोण काय काय आणणार. सो आता तिकडे आम्ही जाऊन बार्बेक्यू पण करणार आहोत. सो त्याच्यासाठीचे काही मसाले वगैरे मी आता भरले आहेत, काही सामान थोडंफार भरलं आहे, टिश्यू पेपर असेल किंवा स्नॅक्सचं थोडं काही सामान वगैरे भरलं आहे. असं प्रत्येकीने आम्ही तिघीजणी मिळून काही ना काही आणणार आहोत सामान. तर ती सगळी गंमत तुम्हाला बघायला मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ख्रिसमस वॅकेशनची किरणच्या ऑफिसला 24 आणि 25 डिसेंबर असे 2 दिवस ऑफिशियल सुट्टी होती आणि 23लासुद्धा आम्ही एक सुट्टी घेऊन 23लाच आम्ही पिकनिकसाठी निघायचं ठरवलं. मग त्यासाठी एक बॅग दोघांच्या कपड्यांची झाली आणि तिथे नेण्यासाठी मी सकाळीच पालकचे थेपले बनवले होते आणि त्यासाठीच आणि बार्बेक्यूसाठी आलं लसूण पेस्ट वगैरे आदल्या दिवशी रात्री बनवून घेतली आणि मग सकाळी लवकर उठून बाकीची तयारी केली. तर आता आहे 24 तारखेची सकाळ आणि आत्ता सकाळचे वाजलेत 7. तर तिकडे घेऊन जाण्यासाठी मी पालकचे थेपले बनवते. तर पटकन ते बनवते आणि 2-3 तासातच आम्हाला निघायला लागेल. आदल्या दिवशी आम्ही मैत्रिणींनी एक ग्रुप कॉल केला. 2 दिवस तिथे लागणाऱ्या नाश्त्यासाठी, दुपारच्या आणि रात्रीच्या जेवणासाठी काय काय बनवायचं, कोण कोण काय काय आणणार याची यादी करून घेतली. मी पालकचे थेपले बनवून नेले, एका मैत्रिणीने पुरी भाजीची मस्त भाजी बनवून आणली आणि यावेळेस बरंच सामान आम्ही घेऊन जाणार होतो. थोडीशी अंडी घेतली आहेत आणि हे चिकन त्याच्यावरतीच ठेवू.
ते मोठी पिशवी छान छोट्या पिशवीत, पिशवीत पिशवी आहे.
ही फ्रोझनची पिशवी आणि ही पिशवी जवळच ठेव, ती स्वातीकडे द्यायची ना.
ही जवळीच आहे ना?
हो. बॅग कुठे ठेवतोयस ही?
काय इथे ठेवू ना बघू. Looks good, right?
झालं ना? छत्री घेऊ का पुढे?
हो, तिथे पुढेच आहे.
हां, छोटू छोटू पाऊस पडतोय मस्त. या विंगमध्ये आम्ही राहतो आणि हा आमच्या सोसायटीच्या शेजारचा सगळा परिसर आहे. पार्किंग लॉट आहे ते. सो चला मंडळी, आता आम्ही निघालो आहोत क्रिसमसच्या वॅकेशनसाठी. तर भरपूर धमाल येणार आहेत. आमचे फ्रेंड्स आता आम्हाला थोड्याच अंतरावर भेटणार आहेत. तर चला लगेच निघूया.
इथे ठेवू पाठी?
वरतीच ठेव सीटवर ना. नको, चालेल चालेल, खाली ठेव.
वरती कुठे इथे? तिथे सेंटरला पण तिकडे सेंटरला तुम्ही राहणार नाही. तू जात पोहोचेल का इथून असं?
मी पोहोचेल पोहोचेल. सो चला निघूया.
चल. येस.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
12-13 डिग्री सेल्सिअस तापमान सध्या सॅक्रामेंटोमध्ये आहे. बऱ्याच झाडांची पानं आता पूर्णपणे गळून गेलेली आहेत. डिसेंबर ते फेब्रुवारी हा खरा थंडीचा काळ असतो. यात नोव्हेंबर आणि डिसेंबरला ना बऱ्याचदा मायग्रेटेड बर्ड आकाशात विहार करताना पाहायला मिळतात. याचा सुंदर नजारा आम्हाला इथे, जिथे आम्ही एका पॉईंटवर फ्रेंड्सना भेटणार होतो, त्या रेस्ट एरियावर पाहायला मिळाला. करेल कोणी. आता आम्ही एका पहिल्या पॉईंटवर पोहोचलेलो आहोत. आमचे फ्रेंड्स येत आहेत, तोपर्यंत मला भूक लागली आहे म्हणून थोडेसे थेपले खाते. किती वाजले? 11 वाजलेत. अच्छा. हे फ्रोझन आयटम्स ठेवण्यासाठी आमच्या एका मैत्रिणीने हा कूलर घेतलेला आहे.
हालापिनो वाला है.
ए समी, यहाँ पे देखो.
टेस्टिंग टेस्टिंग के लिए कि समी.
अच्छा अच्छा अच्छा.
समी काय? समी, समी,
सामी, आजा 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 आजा, बस बस बस.
एक फोटो पण घेते. हा सही रे. समी मस्त मस्त गाडी चालवतोय रिमोटवाली.
चला चल चल.
ये चालायला लागली.
चलो चलो.
3 तासानंतर आम्ही कॅलिफोर्नियातल्या रेडिंगजवळ पोहोचलो. इथे चिपोटले हा मेक्सिकन राईस आम्ही खाल्ला आणि या भागातच 1-2 पॉईंट करून मग पुढे जायचं ठरवलं.
वो उधर वो था ना 2 मिलियन लाइट्स, उसका कुछ टिकट है, जनवरी तक है, उधर रीडिंग नहीं है, बट देखना पड़ेगा कि किधर है.
हाँ, यहाँ पे ही है, यहाँ पे ही है कहीं तो.
भाई कन्वर्ट नहीं करना है.
कॅलिफोर्नियातील रेडिंगजवळ सनडायल ब्रिज म्हणून एक ब्रिज आहे. सॅक्रामेंटो नदीवर बांधलेल्या या पुलाचं डिझाईन खूप कलात्मक केलेलं आहे. सनडायल म्हणजे सूर्यघड्याळ. या ब्रिजच्या उंच टॉवरचा वापर सूर्याच्या प्रकाशानुसार वेळ दाखवण्यासाठी केला जातो. मस्त है ना ब्रिज?
नहीं, थोड़ा आगे चलते हैं तो ब्रिज.
हाँ, ब्रिज के इसमें 217 फूट उंच असा हा टॉवर एकाच दिशेने उभा असून तो सूर्यघड्याळ म्हणून काम करतो. याचा आकार सूर्याच्या प्रकाशाने वेळ मोजण्याच्या पद्धतीवर आधारित आहे. दरवर्षी लाखो पर्यटक या जगप्रसिद्ध पुलाचा आनंद घेतात. रात्रीच्या वेळी सुद्धा इथे खूप छान लाइटिंग केलं जातं. खूप मस्त असा हा सनडायल ब्रिज आहे. आम्ही कधीपासून इथे यायचा प्रयत्न करत होतो, तर नेमका आता आम्हाला वेळ मिळाला, त्या वेळात आम्ही इथे आलेलो आहोत. खूप छान वाटतंय. तिथे एक जण ते उकुलेले वाजवतात. छान. जाता जाता इथल्या सॅक्रामेंटो नदीवर सुद्धा गेलो. इथे भरपूर पक्षी बसलेले होते. आता आम्ही या नदीवर आलेलो आहोत. खूप मस्त असे भरपूर इथे ना पक्षी आहेत. ते पक्षी खास बघण्यासाठी आम्ही इथे आलोय.
उनके स्कूल में स्टूडेंट को कंपलसरी सिखाते हैं ना इधर. हाँ, इतना नहीं, स्कूल में बोल रहा हूँ. वो टीवी शोज में दिखाते हैं ना, यंग शेल्डन में रहता है.
फिर भी वो बर्ड्स दूर ही है रे ना, बर्ड्स इतने दिख नहीं रहे,
कंपलसरी. बहाना बना के
लाइन से है.
अजीब है वो, सही है. अभी हमने चालू किया.
इथे जवळच भव्य दिव्य असं क्रिसमस लाइटिंग सुद्धा होतं, पण आम्हाला आणखी अर्धा तास पुढे आमच्या केबिनजवळ जायचं होतं. संध्याकाळचे 4:30 वाजत आले होते. थोड्याच वेळात अंधार होणार होता, म्हणून मग आम्ही केबिनकडे जायला निघालो. तर या पुढचे 2 दिवस इथल्या केबिनमध्ये आम्ही राहिलो. हे केबिन कसं आहे, काय काय धमाल केली, हे सगळं आपण पुढच्या व्लॉगमध्ये बघणार आहोत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमंडळींमध्ये शेअर करा आणि चॅनलला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या आणि मस्त राहा. Bye bye.